नमस्कार मित्रांनो, तर सर्व भावांसाठी आजचा व्हिडिओ खूपच आनंददायी असा होणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी आज खूप छान अशी घोषणा केलेली आहे. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना ही अंमलात आणलेली आहे. तर मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये आपली जशी लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे मुख्यमंत्र्यांनी, तर त्यावेळेस बहुतेक प्रश्न हे मुख्यमंत्र्यांना केले जात होते की तुम्ही लाडकी बहीण योजना तर अंमलात आणली, परंतु लाडक्या भावांचं काय, असेही अनेक प्रश्न उद्भवले गेले. तर मागच्या महिन्यामध्ये ही योजना अंमलात आली आणि त्यानंतर या महिन्यामध्ये तिचे अर्जही भरण्यास सुरुवात झालेली आहे, हे आपण पाहिलेलं आहे. त्याच धर्तीवरती आज आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना ही अंमलात आणलेली आहे, म्हणजे तिची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, आता या योजनेचा GR निघालेला आहे का असं विचारल्यास तर लाडका भाऊ योजनेचा GR अजून निघालेला नाही, परंतु मुख्यमंत्र्यांनी आज आषाढी एकादशी निमित्त ही घोषणा केलेली आहे की आता लाडका भाऊ योजना ही सुरू होईल आणि या योजनेदरम्यान विद्यार्थ्यांनाही पैसे म्हणजे भावांनाही पैसे दरमहा मिळण्यात येतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया लाडका भाऊ योजनेची सविस्तर अपडेट, कोणत्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता कोणत्या विद्यार्थ्यांना किती पैसे मिळणार आहे तर हेही जाणून घेऊया. तर जे विद्यार्थी 12वी उत्तीर्ण असतील तर त्या विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये या योजनेतून मिळणार आहे. त्यानंतर जे विद्यार्थी डिप्लोमा उत्तीर्ण होतील तर त्या अशा विद्यार्थ्यांना दरमहा 8,000 रुपये या लाडका भाऊ योजनेतून मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर मित्रांनो, जे विद्यार्थी पदवीधर आहे तर अशा पदवीधर विद्यार्थ्यांना एकूण 10,000 रुपये दरमहा मिळतील असंही या लाडक्या भाऊ योजनेमध्ये सांगितल्यास आलेलं आहे. तर मित्रांनो, आता ही जी लाडका भाऊ योजना आहे तर या लाडका भाऊ योजनेमध्ये यावर्षी 12वी उत्तीर्ण किंवा यावर्षी डिप्लोमा उत्तीर्ण किंवा पदवीधर झालेले विद्यार्थी आहेत, तर म्हणजे मागील वर्षी जे आपल्या यावर्षी जो रिझल्ट आलेला आहे म्हणजे मागील वर्षी जे विद्यार्थी आहेत त्यांना मिळणार आहे की इथून पुढचे विद्यार्थी म्हणजे या वर्षी 2024 मध्ये जे विद्यार्थी 12वी उत्तीर्ण असतील, डिप्लोमा उत्तीर्ण असतील किंवा पदवीधर असतील या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे याबद्दलची कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाही. म्हणजे याबद्दल कुठल्याही प्रकारचा उल्लेख यामध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेला नाही. फक्त आज एकादशी निमित्त मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना ही घोषणा केलेली आहे. तर याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता ज्यावेळेस लाडकी बहीण योजना अंमलात आणली तर त्यावेळेस सरकारला बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारण्यात आले की आतापर्यंत तुम्ही फक्त लाडकी बहीण योजना ही सुरू केली, परंतु मग लाडक्या भावांचं काय, असेही मोठमोठ्या प्रमाणात प्रश्न हे मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलेले होते. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्र्यांनी याचंही उत्तर दिलेलं आहे, तेही जाणून घेऊया.
तर लाडक्या बहिणीसाठी योजना आणली, आता लाडक्या भावांचं काय असा प्रश्न ज्यांनी विचारलेला आहे तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की त्यांना मला सांगायचंय की लाडक्या भावांकडेही आमचं लक्ष आहे, आम्ही त्यांनाही रोजगार उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. जो तरुण 12वी उत्तीर्ण झालेला आहे अशा तरुणाला दरमहा 6,000 रुपये भेटतील आणि जो तरुण डिप्लोमा <clears throat> झालेला आहे म्हणजे ज्या तरुणाने डिप्लोमा केलेला आहे तर अशा तरुणाला दरमहा 8,000 रुपये मिळतील. तर मित्रांनो, आणि जे विद्यार्थी <coughs> पदवीधर आहे तर अशा विद्यार्थ्यांना एकूण 10,000 रुपये दरवर्षी मिळतील असं या योजनेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता हा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभवही मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावरती त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे आपण स्किल मॅनपॉवर तयार करत आहोत. राज्यासह देशातील उद्योग जगताला कुशल तरुण पुरवणार आहोत आणि आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे असंही यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता ही जी योजना आहे लाडका भाऊ योजना, ही योजना नवीन आहे की या अगोदरही एक योजना तरुणांसाठी एक योजना होती तर तीच योजना ही आहे याबद्दल अजूनही निकष लागलेले नाहीत. म्हणजे जुन्या योजनेचाच आज सरकारने मुख्यमंत्र्यांनी पुरावा केलेला आहे की ही योजना ती जुनी योजना आहे याबद्दल सविस्तर माहिती आपल्याकडे नाही आणि ज्यावेळेस याबद्दलचा GR आपल्याकडे येईल त्यावेळेस आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कारण अर्थसंकल्पामध्ये एक घोषणा करण्यात आलेली होती, तर ती घोषणा काय होती म्हणजे अर्थसंकल्पात काय मांडण्यात आलेलं होतं तर राज्यातील दरवर्षी विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी 11 लाख विद्यार्थी उत्तीर्ण होतात. औद्योगिक व बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या उद्देशाने दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही जाहीर केली गेली आहे. त्यासाठी प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपये हे विद्यावेतन दिलं जाणार आहे. त्यासाठी दरवर्षी 10,000 कोटी रुपयांची तरतूद आहे. त्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना कार्यप्रशिक्षणही दिलं जाणार आहे आणि शासनाच्या योजनांची जनतेपर्यंत माहिती ही पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवा वर्गाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून प्रशिक्षित करण्यात येणार आहे असं हे अर्थसंकल्पामध्ये ही योजना देखील सांगण्यात आलेली होती, म्हणजे मत मांडण्यात आलेलं होतं. तर मग हीच योजना मुख्यमंत्र्यांनी पुन्हा घोषित केलेली आहे की ही लाडका भाऊ योजना ही वेगळी योजना आहे, याबद्दल अजून काही माहिती प्रत्यक्षात समोर आलेली नाही. तर मित्रांनो, आता आपण जर विचार केला तर दरवर्षी 15 लाख विद्यार्थी 12वी पास होत असतात. तर मग आता मागील वर्षी 15 लाख विद्यार्थी 12वी पास झालेले आहे. तर मग या 15 लाख विद्यार्थ्यांना पुन्हा आता लाडक्या भाऊ योजनेचा लाभ मिळणार का, हेही अजून सविस्तरपणे सांगण्यात आलेलं नाही. म्हणजे ही योजना मागच्या वर्षीच्या मुलांसाठी आहे की या वर्षी लागू होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपल्यापर्यंत आलेली नाही. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, ही जी योजना आहे लाडका भाऊ योजना, ही लाडक्या बहिणीसाठी जशी लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण होती तशी लाडका भाऊ योजना ही सर्व भावांसाठी अतिशय आनंददायी योजना ठरेल. तर मित्रांनो, ही होती सर्व भावांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि ज्यावेळेस लाडका भाऊ योजनेचा GR निघेल, कारण अजूनपर्यंत GR निघालेला नाही, फक्त मुख्यमंत्र्यांनी ही जी आज एकादशी निमित्त घोषणा केलेली आहे तर त्याच घोषणेचा उल्लेख आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. जेव्हा या योजनेचा GR निघेल तेव्हा नक्कीच तो GR देखील तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.